Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण मॅथमॅटिक्स हा भाग अभ्यासाला घेतलेला आहे आणि या मॅथमॅटिक्समधील आपण व्यवहारी अपूर्णांक व त्यावरील क्रिया बघत आहोत. व्यवहारी अपूर्णांक आणि त्यावरील क्रिया हा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्केच करू नका. तर पहिलं उदाहरण आहे बघा, पुढीलपैकी कोणती पदावली पुढील पैकी कोणती पदावली कोणती पदावली पुढीलपैकी कोणती पदावली चार छेद सात चार छेद सात भागिले नऊ छेद अकरा नऊ छेद अकरा या पदावली एवढी आहे. या पदावली एवढी आहे. खाली चार पर्याय दिलेले आहेत. तर पहिला पर्याय आहे बघा, सात छेद चार सात छेद चार गुणिले सात छेद चार गुणिले नऊ छेद अकरा नऊ छेद अकरा. नंबर दोन, सात छेद चार सात छेद चार गुणिले अकरा छेद नऊ अकरा छेद नऊ. नंबर तीन, चार छेद सात चार छेद सात गुणिले नऊ छेद अकरा नऊ छेद अकरा. आणि नंबर चार, चार छेद सात चार छेद सात गुणिले अकरा छेद नऊ अकरा छेद नऊ. ह्या चार पर्यायापैकी की या चार पर्यायापैकी आपल्याला या पदावली एवढी ही कोणती पदावली आहे याच्यातली, तर ती आपल्याला शोधून काढायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याचं स्पष्टीकरण बघावं लागेल.
स्पष्टीकरण बरोबर. मग बघावं लागेल की याच्यातली आपल्याला काय करायची, चार छेद सात भागिले नऊ छेद अकरा या पदावलीची याच्यापैकी कोणती बरोबर असेल की हिची या पदावलीची किंमत आणि या पदावलीची किंमत तेवढीच असेल. मग आपल्याला बरोबर चार छेद सात गुणिले अकरा छेद नऊ म्हणजेच आपण या भाग भागिलेचं काय करतो, याचा व्यस्त करत असतो. मग याचा व्यस्तांक काय येतो, अकरा छेद नऊ. मग अकरा छेद नऊ हे कोणती यायला लागलेली आहे, चार छेद सात, चार छेद सात गुण चार छेद सात गुणिले अकरा छेद नऊ, अकरा छेद नऊ. म्हणून आपलं हे चार नंबरचं उत्तर आपलं हे करेक्ट आलेलं आहे. त्यातला पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. म्हणजे याचं याचा व्यस्तांक केलेला आहे आपण फक्त काय नऊ छेद अकराचा व्यस्तांक केल्याच्यानंतर इकडं भागिलेचं गुणिले होतं आणि याचा व्यस्तांक करावा लागतो, म्हणून याचं उत्तर आलं चार छेद सात गुणिले अकरा छेद नऊ. म्हणजे ही पदावली या पदावलीशी कशी आहे, समान आहे. हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता दुसरं बघा, नंबर दोन, नंबर दोनचं घ्या लिहून, दोन छेद पंचवीस, दोन छेद पंचवीस मध्ये कोणती संख्या कोणती संख्या मिळवली असता कोणती संख्या मिळविली असता कोणती संख्या मिळवली असता बेरीज दोन येईल, बेरीज दोन येईल, दोन येईल. नंबर एक, पर्याय क्रमांक एक, तेवीस छेद पंचवीस, तेवीस छेद पंचवीस. नंबर दोन, अठ्ठेचाळीस छेद पंचवीस. नंबर तीन, बावीस छेद पंचवीस आणि नंबर चार पन्नास छेद पंचवीस, पन्नास छेद पंचवीस. तर ही कोणती संख्या याच्यामध्ये मिळवली याच्यानंतर काय येईल त्याची बेरीज ही दोन येईल. तर ते आपल्याला काढायचं आहे. मग बेरीज दोन येण्यासाठी दोन येण्यासाठी बेरीज दोन येण्यासाठी दोन छेद पंचवीस, दोन छेद पंचवीस म्हणजे अंशाची काय करावं लागेल आपल्याला, अंशाची दुप्पट करावी लागेल, दुप्पट करावी लागेल. दुप्पट म्हणजे दुप्पट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला दोन गुणिले पंचवीस म्हणजे किती येईल पन्नास. याची दुप्पट केल्याच्या नंतर काय येईल पन्नास येईल. परंतु अंश दोन आहे, परंतु अंश किती आहे, अंश दोन आहे. त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, पन्नास येण्यासाठी पन्नास येण्यासाठी पन्नास येण्यासाठी आणखी आणखी अठ्ठेचाळीस मिळवावे लागतील, अठ्ठेचाळीस मिळवावे लागतील. म्हणजे कसं होईल मग आता ते अठ्ठेचाळीस आपण मिळवले की त्याचे किती होतील पन्नास, पन्नास छेद किती होईल मग ते पंचवीस, म्हणजेच काय येईल याचं पंचवीस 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 दोन्ही पन पन्नास, म्हणून हे दोन उत्तर येईल. तर हे आपल्याला किती पाहिजे, अंश किती पाहिजे मग त्याच्यातला आपल्याला अठ्ठेचाळीस अधिक दोन छेद पंचवीस, म्हणून याच्यातलं उत्तर कोणतं येईल मग ते अठ्ठेचाळीस छेद पंचवीस. अठ्ठेचाळीस छेद पंचवीस किती मग आलेलं आहे अठ्ठेचाळीस छेद पर्याय पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. याच्यानंतरचं बघा आता उदाहरण, हे लक्षात आलं तुमच्या की आपण अठ्ठेचाळीस कसे आणले आणि मग याचे दोन कसे होतात. तर हे व्यवहारी अपूर्णांकातलं आपण तिसरं उदाहरण बघूया.
तर ते बघा सोडवा अशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे, सोडवा. तर गणित असं दिलेलं आहे, दोन छेद पाच दोन छेद पाच भागिले चार छेद चार छेद पाच गुणिले पाच छेद आठ. आता हा दिलेला आहे पहा अपूर्णांक, तर त्या अपूर्णांक आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. त्याच्यात चार पर्याय दिले आहेत. नंबर एक, एक छेद पाच, नंबर दोन चार छेद पाच, नंबर तीन पाच छेद सोळा आणि नंबर चार एक छेद पन्नास. तर ह्या चार पर्याय पर्यायापैकी एक उत्तर आपल्याला शोधून काढायचं. मग याचं कसं सोडवता येईल आपल्याला? आता सुरुवातीला लिहायचं दोन छेद पाच. आता हे भागिले, तर भागिलेच्या काय करायचं, आपले सर्व गुणिले करून घ्यायचं ना, तर याचं गुणिले करून घ्यायचं. गुणिले करताना याचा व्यस्तांक लिहायला लागतो, म्हणजेच पाच छेद चार गुणिले पाच छेद आठ. तर हे या पद्धतीने लिहा सुरुवातीला. लिहिल्याच्यानंतर आता सोडवा त्याला, कसं होईल याची आपल्याला काटाकाटी करता येईल. पाच एक पाच म्हणजे हा पाच कटला, बे एक बे, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, मग तीन. आता राहिले काय मग आता आपल्याकडं, हा वरचा पाच राहिला, हा अंशामध्ये पाच राहिला आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजे पाच छेद सोळा हे आपलं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक किती आपला, पर्याय क्रमांक तीन हा या गणिताचं उत्तर आलेलं आहे, पाच छेद सोळा. नंतर चौथं बघा, दोन छेद तीन, दोन छेद तीन मध्ये किती मिळवावेत, मध्ये किती मिळवावेत, किती मिळवावेत म्हणजे बेरीज, म्हणजे बेरीज तीन छेद दोन येईल.
पर्याय क्रमांक एक दोन छेद तीन, नंबर दोन तीन छेद दोन, नंबर तीन एक आणि नंबर चार पाच छेद सहा, पाच छेद सहा. आता ह्या चार पर्यायापैकी एक पर्याय कोणता की दोन छेद तीनमध्ये किती मिळवावेत म्हणजे बेरीज तीन छेद दोन येईल. तर ह्या पद असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग लिहा आता सोडवा याच्यामध्ये दोन छेद तीन अधिक एक्स बरोबर तीन छेद दोन. आता आपल्याला किती मिळवावेत म्हणजे एक संख्या मिळवावी, म्हणून आपल्याला याची बेरीज किती आली पाहिजे, एवढी आली पाहिजे. मग काय करावं लागेल आपल्याला, तर आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल. मग आता एक्स बरोबर काय येईल, तीन छेद दोन. आता हे इकडचे अधिक असल्यामुळे इकडे काय होतील, वजा होतील. तर इकडे काय येईल, दोन छेद तीन, दोन छेद तीन. आता सोडवा. तर हे सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, छेद समान करावं लागेल, बरोबर. छेद समान केल्याच्या नंतर आपल्याला काय येईल, याचं उत्तर मिळून जाईल. तर मग आता इथं दोन, याचे छेद समान नाहीत ना, इथं दोन आहे आणि इथं तीन आहे. तर याचे समान छेद करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला तीन छेद दोन, तर इथं काय करावं लागेल आपल्याला, तीन न गुणावं लागेल. इथं तीन न, खालीसुद्धा तीन न, उणे दोन छेद इथं दोन दोन, इथं तीन दोन गुणला आपण, मग किती आलं हे तीन त्रिक नऊ आणि तीन उणे तीन बेदोनी चार छेद तीन दोन्ही सहा बरोबर. आता नवामधून नवामधून चार गेले, खाली किती राहिले, पाच राहिले आणि हा छेद काय राहील, छेद जशास तसा, म्हणजेच पाच छेद सहा हे काय आलेलं आपल्याला उत्तर आलेलं आहे, पाच छेद सहा. तर पाच छेद सहा आपला पर्याय क्रमांक किती आहे आपला, पाच छेद सहा, म्हणजेच पर्याय क्रमांक आपला चार. तर चार चार आपला हे झाला का, पाच छेद सहा आहे बघा, हे पाच छेद सहा, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आले लक्षात चार उदाहरणं तुमच्या, की यांचे फक्त आपल्याला काय करायचं, छेद समान करून याची वजाबाकी करायची होती. तर मला वाटतं की हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करा, तुमच्या सर्वचे सर्व लक्षात येऊन जाईल. आणखी एक उदाहरण देतो तुम्हाला.
तीन छेद चार मध्ये किती मिळवावेत, किती मिळवावेत, तीन छेद चारमध्ये किती मिळवावेत, किती मिळवावेत, किती मिळवावेत म्हणजे बेरीज, म्हणजे बेरीज चार छेद तीन येईल. हे बघा, याच्या अगोदर सुद्धा आपण एक उदाहरण असं बघितलेलं आहे, त्याच्यामुळे हे सोडवायला तुम्हाला अवघड जाईल का? हे अवघड जाणार नाही. तर याचा पर्याय क्रमांक एक दिलेला आहे, सात छेद बारा, सात छेद बारा, नंबर दोन तीन छेद बारा, नंबर तीनचा पर्याय आहे चार छेद तीन, चार छेद तीन आणि नंबर चार चार छेद तीन छेद चार. तर ह्या चारपैकी कोणताही ते आपल्याला सोडवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला चार छेद तीन मध्ये किती मिळवावेत, किती मिळवावेत म्हणजे आपण इथे एक्स मिळवू त्याच्यामध्ये, मग त्याची बेरीज किती येईल, त्याची बेरीज चार छेद तीन येईल, एवढं त्याचं उत्तर येईल. तर मग बघू आपण आता, आता ह्या एक्सची किंमत काढायची आपल्याला, एक्स बरोबर म्हणून एक्स बरोबर चार छेद तीन उणे तीन छेद चार, सॉरी तीन छेद चार. तर याच्यामध्ये आपल्याला काय मिळवावे लागतील, तीन छेद चार. मग आपल्याला काय मिळायची, यामध्ये कोणती संख्या मिळवावी लागेल, मग इथं सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, याचे छेद समान करून घ्यावे लागतील. चार गुणिले चार बरोबर गुणिले तीन गुणिले चार उणे तीन गुणिले तीन छेद तीन गुणिले चार.
मग काय येईल याचं? चार चौक चार चौक सोळा, सोळा छेद बारा गुणिले उणे नऊ छेद बारा, नऊ छेद बारा. मग आता याची वजाबाकी किती? सोळामधून नऊ गेले, सोळामधून नऊ गेले, खाली राहिले सात आणि हा अंश छेद जशास तसा, म्हणजे सात छेद बारा. सात छेद बारा म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आलेलं आहे. मी अशी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ सर्व समजला असेल, लक्षात आला असेल. तर तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण लाईक करायला कुठल्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत. लाईक करणं हे फक्त लक्षात येतं की बाबा किती लोकांना हा व्हिडिओ आवडला. Thanks for watching.